पप्पा, पप्पा, पप्पा,
पाणी पिलं काय? पाणी पिलं मी आज जाऊन येतो तुझा. तू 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 थोडा करतोय करतोय करतोय. आम्ही आज जाऊन येतो. तू इथं तू इथं जा. तू इथं जा. मम्मीसाठी तुला स्ट्रॉंग व्हायला लागेल. लगेच आम्ही सांगतो, मम्मीसाठी तुला स्ट्रॉंग व्हायला लागेल. अरे थांब.
पप्पा, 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 बोला ना, तिकडे का घेऊन जात नाहीये? तिकडे घेऊन चला ना.
मम्मीसाठी तुला स्ट्रॉंग राहायला लागेल.
सानिका, पळू नको. सानिका, पळू नको. सलाईन आहे, पळून आली ती. सलाईन लावून पळून आली ती. पळू नको. सलाईन आहे, पळून आली.
तिथं असताना नागरिकांनी 20 ते 25 लोकांना वाचवलं.
NDRF जेव्हा आले, राहिलेल्या लोकांना त्यांनी तिथं वाचवलं. त्याच्यामध्ये काही लोक मिसिंग आहेत, काही मृत त्याच्यामध्ये झालेली आहेत. आता डॉक्टर बाबासाहेब सरदेसाई हॉस्पिटलमध्ये आम्ही सर्वजण तिथं आहोत. तिथंसुद्धा आपण बघितलं असेल मगाशी दोन कुटुंबीय, ज्याच्यामध्ये एक माने परिवार आहे आणि दुसरे इथलेच लोकलचे आहेत, ते कुटुंबियांना विश्वाससुद्धा बसत नव्हता की त्यांच्या परिवारातून काही लोक मृत झालेले आहेत, त्याच्यामध्ये वारलेले आहेत. आणि अशा वातावरणामध्ये आपण जर बघितलं आणि तिथं गेल्यानंतर तो ब्रिज जर बघितला, मी स्वतः 2019ला त्या ब्रिजच्या जवळून एक जागा आहे तेव्हा गाडीला गेलो होतो, तेव्हा चर्चासुद्धा झाली होती की एवढा जुना आणि अतिशय कमकुवत झालेला जो ब्रिज आहे पण तो अजूनपर्यंत तिथं झाला नव्हता. पण मला असं वाटतं की सरकारने लवकरात लवकर जे ब्रिजेस आहेत या महाराष्ट्रामध्ये ब्रिटिशकालीन आणि कमकुवत झालेले, त्याचा ऑडिट करून एक वेगळी योजना आणि ते वेगळं प्रोव्हिजन या सेशनमध्ये करावं आणि लवकरात लवकर असे जे ब्रिजेस आहेत ते नीट व्हावेत, असं खरं तर या ठिकाणी आम्ही अधिवेशनामध्ये मुद्दा मांडू आणि या सरकारला सुद्धा त्या बाबतीत विनंती करतो. आणि जे मृत झालेले आहेत त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्या परिवाराला मदत ही सरकारकडनं व्हावी अशी विनंती इथं करतो.